नमस्कार, मी अक्षरा, Lokasha TV मध्ये आपले स्वागत आहे. बीड जिल्ह्यातील अंबाजाेगाई परिसरात, बुट्टेनाथ परिसरात आणि पाटोदा, ममदापूर, पूस, जवळगाव या परिसरात बिबट्या आढळला असल्याने सध्या या परिसरात दहशतीचे वातावरण आहे. बुट्टेनाथ परिसरात या बिबट्याचा वावर खूप वर्षापासून आहे. बुट्टेनाथ परिसरात तरस, बिबट्या असे काही प्राणी नेहमीच लोकांना दिसतात, पण तो कधीही आसपासच्या लोकवस्तीत दिसला नव्हता. बुट्टेनाथ परिसरात अधूनमधून दर्शन देणाऱ्या बिबट्याने 2 दिवसापूर्वी जवळगाव शिवारात झेप घेतल्याने लोकांमध्ये कमालीचे भीतीचे वातावरण आहे. उसाच्या फडातून तो अचानक बाहेर आल्याचे काही ग्रामस्थांनी पाहिले. आपल्या परिसरात बिबट्याचा वावर असल्याचे पाहिल्यानंतर अनेकांची घाबरगुंडी उडाली. लोक संध्याकाळी बाहेर पडण्यास तर घाबरू लागले आहेतच, पण शेतात जातानाही ते भयभीत असल्याचे दिसत आहेत. शुक्रवारी माकेगाव येथील रवी देशमुख यांच्या गोठ्यात बांधलेल्या बैलाचा बिबट्याने फडशा पाडला, तर याच परिसरात 2 शेळ्यांचाही त्याने फडशा पाडला. यामुळे आता लोकवस्तीत बिबट्याचा वावर होत असल्याचे दिसू लागले आहे. वनपाल क्षेत्र निरीक्षक विजया शिंगोटे आणि त्यांच्या पथकाने बुट्टेनाथ आणि या परिसराची पाहणी केल्यानंतर बिबट्याच्या पायाचे ठसे त्यांना आढळून आले आहेत. पण बिबट्या नेमका कोणत्या भागात आहे हे त्यांना समजू शकलेले नाही. या बिबट्याला जेरबंद करण्यासाठी शोध सुरू आहे. दरम्यान या परिसरात बिबट्याचा वावर असल्याने लोकांनी आपल्या लहान मुलांना एकट्याने शेतात जाऊ देऊ नये, महिलांनीही एकट्याने शेतात जाऊ नये आणि सतर्कता बाळगावी असे आवाहन वन खात्याच्या वतीने करण्यात आले आहे.